पाहूयात नाट्य संमेलनासंदर्भातली बातमी. 94व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा समारोप सोहळा आज पंढरपूर इथं पार पडला. या सोहळ्याला केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार उपस्थित राहू शकले नाहीत, पण जलसंपदा मंत्री सुनील तटकरे, पालकमंत्री दिलीप सोपल, नगरविकास राज्यमंत्री उदय सामंत, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे आणि राजकीय मंडळी या समारोपाच्या सोहळ्याला उपस्थित होती. कर्नाटक सरकारकडून सीमा भागातील मराठी भाषिकांची गळचेपी होती, त्यामुळे याला उत्तर म्हणून बेळगावमध्येच पुढील मराठी नाट्य संमेलन व्हावं अशी सूचना उदय सामंत यांनी यावेळी केली. तर सर्व मंत्र्यांनी याला दुजोरा दिला. तसंच मुंबई येथील यशवंतराव नाट्य संकुलाच्या विस्तारीकरणाबाबत लवकर निर्णय व्हावा, तिथं प्रायोगिक बालरंगभूमी आणि हौशी रंगभूमीला एक स्वतंत्र रंगमंच मिळावा अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली.
पण माझं असं स्पष्ट मत आहे की ज्यावेळी नाट्य संमेलन होतात, साहित्य संमेलन होतात, ते सीमा भागावर फार मोठ्या पद्धतीनं बोललं जातं आणि ती नाट्य संमेलनं आणि साहित्य संमेलनं संपवली जातात. दुसऱ्या दिवशी जो सीमा प्रश्नावर बोलतो त्याची चर्चा फार मोठ्या पद्धतीनं होते. परंतु मोहनजी, आपण एक धाडसी निर्णय घ्या. मराठी भाषा हे खातं आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली इतिहासात पहिल्यांदा माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे आलेलं आहे आणि सीमा भागामध्ये मराठी भाषेचं सबलीकरण करण्यासाठी जो निधी आहे तो माझ्या ताब्यामध्ये आहे. आपण सगळ्यांना समजवा आणि पुढच्या वर्षीचं नाट्य संमेलन हे आपण बेळगावमध्ये घ्या आणि शेवटी बेळगावच्या मराठी जनतेला न्याय देणं आणि तिथं आपली ताकद महाराष्ट्र शासनाची उभी करणं तुमच्या माध्यमातून हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे.
यानंतर पाहूया दिवसभरातल्या इतरही काही महत्त्वाच्या.